तुम्ही कधी पोळपाटावर छान पद्धतीने पोळी बनवून आणि त्यानंतर त्यावर छान पराठ्याचे सारण बनवून आणि नंतर त्यावर चीज ठेवून अशा पद्धतीने कधी पराठा फोल्ड केलेला आहे का? या पद्धतीने तुम्ही जर पराठा बनवला तर खूप छान होतो आणि आतील चीजही व्यवस्थित मेल्ट होते. व्हिडिओमध्ये शेवटी मी तुम्हाला आणखी छान पोळपाटावरच कणकीचे गोळे ठेवून कशी पद्धतीने एक कृती बनवलेली आहे ते दाखवत आहे. या पद्धतीने छान व्यवस्थित आपला पराठा शेकून घ्यायचा आहे. लाटून पण झालेला आहे. याला जास्त लाटायची गरज नाही. चारही बाजूने छान क्रिस्पी छान शेकून घेतलं तर हा पराठा आतून खूप क्रंची आणि व्यवस्थित हे होतो. आपण जे आलूचं सारण बनवतो तेच सारण यामध्ये वापरलेलं आहे. आलू पराठ्यासाठी बनवतो ते सुद्धा वापरलं तरी चालतं. आता पराठा चारही बाजूने व्यवस्थित छान मस्तपैकी खरपूस शेकून घ्यायचा. आतील बाजूला जे चीज आहे ते मेल्ट ॲटोमॅटिक व्हायला सुरुवात होतं. आता चारही बाजूने आरामात हळूशीर हा पराठा आपल्याला शेकायचा आहे, कारण की यामध्ये हे पराठ्यातील सारण आहे ते आतून गरम होतं आणि नंतर चीज पिघळायला लागतं. इथे हा पराठा कुठल्याही प्रकारे फुगणार नाही, कारण की आतमध्ये सारण हे भरपूर भरलेलं आहे. हा भरपूर सारणाचा पराठा आहे, खूप छान टेस्टी लागतो आणि मुलांना अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही जर पराठा दिला तर खूप छान आवडीने ते खातात. आपण नेहमी गोल पराठा करतो तर ते म्हणतात की आलूचाच पराठा आहे, काय आहे नवीन. तर या पद्धतीने तुम्ही बनवला तर खूप छान होतो. मी तुम्हाला हा पराठा तोडूनसुद्धा दाखवणार आहे. असं व्यवस्थित आतून कापून घ्यायचं आणि बघा खूप छान हा पराठा आतून क्रिस्पी आणि चीजी झालेला आहे. आता आपली रेसिपी जी आहे त्याकडे आपण वळणार आहोत. म्हणजेच मी ज्या पद्धतीने थंबनेलवर तुम्हाला दाखवलं होतं की कणकीचे गोळे मी अशा पद्धतीने करून घेतले होते, त्यावर तेल टाकून मस्तपैकी अशा पद्धतीने छान कणिकसुद्धा लावून घेतलेली आहे. आता एकावर एक आपल्याला हे सर्व ठेवून घ्यायचे आहेत. हे 5 गोळे मी या पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही ही कणकीची पोळी बनवली तर ही खूप छान होते आणि आतूनही खूप मस्तपैकी फुलून येते. थंड झाल्यावर याच्या पूर्ण लेयर्स ह्या वेगवेगळ्या निघतात. आपण किचनमध्ये वेगवेगळे प्रकार ट्राय करत असतो, तर मी अशा पद्धतीने हे पोळी ट्राय केली होती आणि खूप छान झाली, म्हणून ही तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. कमी वेळामध्ये झटपट आपली पोळी छान पद्धतीची तयार होते. ज्यांना त्रिकोणी पोळी करायला जमत नाही आणि जास्त लेयर्ससुद्धा हव्या असतात त्यांच्यासाठी ही भन्नाट एक कृती आहे किंवा आयडियासुद्धा आहे. तुम्ही हे पोळी चारही बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायची. थंड झाल्यावर याच्या लेयर्स खूप छान होतात. जेव्हा तुम्ही ऑफिसला टिफिन नेता किंवा कुठेही तुम्हाला टिफिन न्यायचा आहे, दुपोड केलेली पोळी ही कडक होऊन जाते. तुम्ही या पद्धतीने पोळी केली तर ही खूप वेळपर्यंत मस्तपैकी नरमही राहते. टिफिनमध्ये जरी नेली, ऑफिसला जरी नेली, मुलांनी स्कूलमध्ये नेली तरी ही पोळी ही चारही बाजूने व्यवस्थित झाल्यानंतर खूप छान लागते आणि आतला भाग हा नरम राहतो. म्हणजे खूप वेळपर्यंत टिकण्यासाठी अशा पद्धतीने पोळी बनवली तर खूप छान होते. बघा, आतल्या लेयर्स खूप छान झालेले आहे. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली नक्की सांगा. आता दुसरी पद्धत आणखी आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचे 4 भाग करायचे आहे. लांब पोळी लाटून घेऊन त्याचे भाग करायचे आणि पुन्हा यामध्ये थोडं तेल आणि घोळण किंवा पीठ टाकून आपण याला पॅक करणार आहोत. हे बघा, या पद्धतीने असं करायचं. ही पण पोळी खूप छान होते. तुम्ही नक्की ही पोळी बनवलेली ट्राय करा, खूप छान लागते आणि कमी वेळामध्ये पटकन तयारही होते. त्रिकोणी पोळी जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचे काटही कडक होऊन येतात आणि कमी वेळासाठी ती पोळी बरोबर राहते. पण जास्त वेळ जर आपल्याला पोळी ठेवायची असेल किंवा सकाळपासून ते दुपारपर्यंत पोळी ठेवायची असेल तर ही पद्धत वापरा. 3-4 लेयर असलेली ही पोळी खूप वेळपर्यंत टिकते आणि भन्नाटही लागते, कारण की यामध्ये नरमपणा हा टिकून राहतो. तर वरून थोडं तेल किंवा तूपही लावू शकता. आता मी इथे ही पोळी पुन्हा पलटवून घेते आणि चारही बाजूने शेकून घेणार आहे. बघा, आतून हे खूप छान होते आणि मधातही खूप छान होते. जरी ही जास्त फुगत नसली तरीही याच्या लेअर थंड झाल्यावर खूप छान निघतात. तर तुम्हाला ही पोळी बनवण्याची ट्रिक कशी वाटली नक्की सांगा आणि पराठ्याची पण ट्रिक नक्की सांगा. Thank you.